krushimantri माणिकराव कोकाटेंना मोठा दिलासा मिळताना पाहायला मिळतोय.
आर्ग्युमेंट्स झाल्यानंतर मेहरबान सेशन्स कोर्टाने अपिलाला सस्पेन्शनची ऑर्डर केलेली आहे अपील संपेपर्यंत, म्हणजे अपिलाचा फायनल निकाल होईपर्यंत जजमेंट आणि कन्व्हिक्शनची जी ऑर्डर आहे ती सस्पेंड केलेली आहे आणि अपिलाचा निकाल होईपर्यंत दोन्हीही आरोपींना, माणिकरावजी आणि त्यांचे बंधू विजयजी, या दोघांनाही जामिनावर सोडण्याचा हुकूम केलेला आहे. एक लाख रुपयाचा जामीन मंजूर केलेला आहे.
सर, आपण या संपूर्ण केसच्या दरम्यान अ, काही अ, बड्या अधिकाऱ्यांचे रेफरन्स दिलेले आहेत, अ, काही राजकीय नेत्यांचे रेफरन्स दिलेले आहेत. नेमके काय रेफरन्स होते?
केसच्या संदर्भामध्ये जे जे पुराव्यामध्ये लोकांची नावं आलेली होती ती नावं घेऊन आमची केस अपील आमच्यासाठी कसं चांगलं आहे, मेहरबान ट्रायल कोर्टाने जे ऑब्झर्वेशन्स जजमेंटमध्ये केलेली आहेत ती काही मुद्दे त्यातले मी मेहरबान सेशन्स कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले आणि ते मुद्द्यांच्यावरती आम्हाला अपील कसं चांगलं आहे ते मी मेहरबान कोर्टाला दाखवून दिलं.
सर, आता सर आता याच्यामध्ये शिक्षेला स्थगिती दिलेली आहे की ता- म्हणजे एक महिन्याच्या अपील?
याच्यामध्ये याच्यामध्ये तुकाराम दिघोळे
या अपील दाखल करताना आपण अपिलाबरोबरच दोन वेगवेगळे अर्ज दाखल केले होते, एक सस्पेन्शन ऑफ the sentence आणि एक स्टे ऑफ the sentence. तर सस्पेन्शन ऑफ the sentence मेहरबान कोर्टाने अलाव केलेलं आहे, अपील संपेपर्यंत सेंटेन्स सस्पेंड केलेलं आहे आणि जामिनावर सोडलेलं आहे. परंतु सेंटेन्स जे आहे दोन वर्षाचं ते स्टे करण्यासाठी म्हणून आज मी आर्ग्युमेंट केलं. उद्याला सरकारी वकिलांच्या आर्ग्युमेंटसाठी उद्याला ते ठेवलेलं आहे, त्याच्यावरती इंडिपेंडेंटली उद्या ऑर्डर मेहरबान कोर्ट करेल.
म्हणजे शिक्षेला स्थगिती
सर, या दोघांमध्ये एक मिनिट, या दोघांमध्ये नेमका फरक काय सर? म्हणजे स्टे आणि सस्पेन्शन या दोघांमध्ये नेमका फरक?
याच्यामध्ये फरक असा आहे की डिस्क्वालिफिकेशन जे आहे दोन वर्ष किंवा दोन वर्षापेक्षा जास्त एखाद्या एम एल एला किंवा मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा लेजिस्लेटिव्ह असेंब्लीच्या मेंबर्सना जर दोन किंवा दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर ते मेंबर म्हणून डिस्क्वालिफाय ठरतात. तर हे डिस्क्वालिफिकेशनसाठी स्टे ॲप्लिकेशन वेगळं दाखल केलेलं आहे. जर स्टे मिळाला तर ते आत्ता तरी अपील पिरियड संपेपर्यंत किंवा अपील फायनली डिसाईड होईपर्यंत त्यांचं कामकाज चालू राहील जर स्टे मिळाला तर, आणि ती ऑर्डर उद्याला मेहरबान कोर्ट करणार आहे.
आणि आता जे सस्पेन्शन.
सस्पेन्शन आहे ते फक्त अपील पिरियड संपेपर्यंत किंवा अपील फायनली डिसाईड होईपर्यंत जी दोन वर्षाची शिक्षा केलेली आहे ती एक्झिक्यूट करू नका एवढ्यापुरतंच आहे ते.
म्हणजे उद्या परत सुनावणी होईल.
उद्या पुन्हा पुन्हा सुनावणी होईल. स्टे ऑर्डरवरती मी आज आर्ग्युमेंट केलेलं आहे, उद्याला आता सरकारी वकील साहेबांचं आर्ग्युमेंट ऐकून घेतील.
म्हणजे अपील अपिलावरची कारवाई सुरू असेपर्यंत शिक्षेला स्थगिती म्हणता येईल.
याच्यामध्ये
बरोबर.
सर, याच्यामध्ये माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांचे जावई आशुतोष राठोड यांनी देखील युक्तिवाद करण्याचा प्रयत्न केला, कोर्टाने त्यांना थांबवलं. नेमकं काय कारण होतं ते?
जे अपील दाखल केलेलं होतं आणि अपिलामध्ये जे आम्ही दोन प्रेयर्स केलेले होते, एक सस्पेन्शनचा आणि स्टेचा, ते या दोन्ही प्रेयर्सना, दोन्ही विनंत्यांना विरोध करण्यासाठी म्हणून स्वर्गीय तुकारामजी दिघोळे यांच्या कन्या स्वतः ॲप्लिकंट हजर झाल्या होत्या आणि त्यांनीही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं की आम्हाला स्टे देण्यात येऊ नये. परंतु मेहरबान कोर्टाने त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेऊन आत्ता ह्या स्टेजला त्यांचं म्हणणं ऐकून घेता येणार नाही असा निर्णय दिलेला आहे.
सर, आपण त्यामध्ये बाजू मांडली होती की अं, त्या मुळात तक्रारदार पण नाहीये, जे साक्षीदार तपासले त्याच्यामध्ये पण त्यांचं दोघांचं नाव होतं. नेमकं काय घडलं कोर्टामध्ये?
माझं म्हणणं एवढंच होतं की आत्ता ह्या स्टेजला त्यांना ऑब्जेक्शन घेण्याचे अधिकार नाही आहेत, कारण त्या काही फिर्यादी नव्हत्या किंवा त्यांचा साक्षीदार म्हणून त्या ट्रायल कोर्टापुढे त्यांचा साक्षीदार म्हणून तपासलेलं पण नाही आहे. त्यामुळे आत्ता त्यांना अधिकार नाही ह्या स्टेजला. This is preliminary stage. अजून सरकार पक्षाला पण नोटीस निघालेली नाही, ते निघायच्या आधीच कोणीतरी स्वतःहून अपियर होतं आहे, तर त्याला माझं ऑब्जेक्शन होतं.
म्हणजे स्टे ऑर्डर नंतर त्या
उद्या नेमकं सर निकाल म्हणजे अ, अ, आता राखीव हे ठेवलेलं आहे न्यायालयाने, नेमकं कशावरती उद्या निकाल, कशावरती म्हणजे सर थोडंसं
स्टे ऑर्डरवरती निकाल होईल, स्टे स्टे ॲप्लिकेशन
नाही, उद्या असे सरकारी पक्ष पुन्हा त्यांची बाजू मांडणार आहे, त्यानंतर फायनल होईल.
त्याच्यानंतर फायनल होईल.
म्हणजे उद्या फायनल निर्णय उद्या होईल.
Thank you.
Sir, ऐसा सगळं
सर माईक.
ते सगळं ऐकवायला.
बोगस कागदपत्रांच्या आधारे घर लाटल्याचं हे प्रकरण होतं आणि त्या प्रकरणी आता एक लाखाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर झालेला पाहायला मिळतोय manikrao kokate, त्यामुळेच मोठा दिलासा मिळताना पाहायला मिळतोय. मात्र उद्या पुन्हा या संदर्भातली सुनावणी होणार आहे.